नमस्कार, माझं नाव सौ शुभा नाईक, वय वर्ष एकोणसत्तर. मी चेंबूर मुंबई येथून मनाचे श्लोक क्रमांक आठ यावर आज बोलणार आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. जय जय रघुवीर समर्थ. प्रस्तुत श्लोक हा जीवन व्यवहाराशी कसा निगडीत आहे आणि व्यक्तीचे वर्तन आयुष्यभर कसे असावे याचे उत्तम मार्गदर्शन करणारा आहे. सज्जन हो, मनाचे श्लोक याचाच अर्थ आपल्या मनाला केलेला उपदेश, त्याचे केलेले उद्बोधन. एका मनुष्य जन्मात माणूस कितीतरी सत्कृत्य करू शकतो. त्याच्या जन्माचे उद्दिष्टच मुळात पृथ्वीवर येऊन सत्कर्म आणि सदाचार करणे हेच आहे. ते न ओळखता माणूस आपले जीवन व्यर्थ अहंकार, स्वार्थ, हेवेदावे ह्यात खर्च करतो. त्यामुळे मरणांती त्याला अपकीर्तीच प्राप्त होते. <clears throat> त्याच्या दुष्कर्मांमुळे तो कु कुप्रसिद्ध ठरतो. त्याच्या आयुष्यातली ही नकारात्मकता त्याला मृत्यूनंतरसुद्धा बाधक ठरते. हेच नेमके समर्थांनी प्रस्तुत श्लोकात सांगितले आहे. देहाचा त्याग झाला, माणूस शरीर रूपाने नष्ट झाला तरी कीर्तिरूपाने तो मागे राहतो. त्याच्या सत्कृत्यांचे, सत्कर्मांचे गोडवे गायले जातात. सुंदर आठवणींच्या रूपाने तो नेहमीच या पृथ्वीलोकावर असतो. म्हणूनच आपल्या मनाला प्रातिनिधिक स्वरूपात उपदेश करताना समर्थ म्हणतात, मनुष्य नेहमीच त्याच्या कृतींनी ओळखला जातो. अनेक योनींमधून प्रवास करून लाभलेला हा दुष्प्राप्य मनुष्यदेह हा परोपकारासाठीच आहे. हे प्रत्येक माणसाने ध्यानी धरले पाहिजे. ज्याप्रमाणे चंदनाचे खोड स्वतः झिजते पण ईश्वरासाठी किंवा शीतलतेसाठी वापरले जाते, त्याप्रमाणे प्रत्येकाने समाजाप्रती, गरजूंप्रती निस्वार्थ सेवा दिली पाहिजे. समाजाप्रती निरहंकारी निस्वार्थ वृत्तीने परोपकार केला पाहिजे. समाजातील नाही रे असा वंचित घटक आहे त्याचा विचार प्रथम केला पाहिजे. विकारवशते पलीकडे जाऊन सेवाभाव जपला पाहिजे. म्हणजेच अंतरीचा सज्जन सतत जागृत ठेवला पाहिजे व मनातील दुर्जनाचे दमन करून सत्कृत्य केले पाहिजे. म्हणजेच अंतरीचा सज्जन किंवा आपले मन समाधानी होईल. आपल्या सत्कृत्यांचा कीर्तिपरिमळ आपल्या मृत्यूनंतरही दरवळत राहिला पाहिजे. हाच उपदेश समर्थ आज रामदास स्वामी ह्या श्लोक श्लोकातून करतात. हाच अमूल्य उपदेश आपण सर्वांनी मनी धरला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.